Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आजची स्टोरी सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक प्रसंग सांगतो, तो यासाठी लक्षात ठेवा, कारण ज्यावेळी पुढचे एक एक संदर्भ लागत जातील त्या घटनाक्रमांमध्ये ज्या मधल्या गोष्टी असतील या सगळ्याचे धागेदोरे या परत एकदा मी जो सुरुवातीला तुम्हाला प्रसंग सांगेल त्याच्याकडे जाणार आहेत. कारण एक मिसिंगचा सुरू झालेला तपास खुनापर्यंत पोहोचतो आणि मग जेव्हा पोलीस आरोपीच्या शोधात जातात त्यावेळी त्यांना थेट आरोपीचा मृतदेह एका रुळावरती सापडतो. प्रसंग क्रमांक 1, पुण्याच्या तळेगाव दाभाडे इथल्या रेल्वे स्टेशनच्या जवळ रुळावरती एक मृतदेह सापडतो. 27 वर्षांचा जवळपास तो तरुण. तो आयडेंटिफाय करत असताना कळतं की त्याचं नाव गणेश आहे. मग ओळख पटवण्याचं काम त्यानंतर जेव्हा आणखी पुढे जातं तेव्हा काही डिटेल्स मिळतात आणि तिथून त्याच दिवशी, म्हणजे हे सगळं शनिवारी, आजचा सोमवार मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, काल रविवार होता आणि हे सगळं शनिवारचा घटनाक्रम. शनिवारी हे सगळं ओळख पटवण्याचं काम सुरू असतं. नक्की त्याने त्याचा मृतदेह तिथे सापडला, त्याला कोण तिथे ढकललंय की तो स्वतःच ट्रेन खाली आलेला आहे, या सगळ्याचं पोलीस शोध घेत असतात. आणि शोध घेत असताना तिथून त्याच्या मित्राचा एक फोन पुण्यामध्ये येतो. पुण्यामधल्या एका पोलिसाला तो फोन करून हे सांगतो की ज्या गणेश काळेला तुम्ही शोधताय त्याचा रेल्वे अपघातात मृत्यू झालाय. आणि इथून खऱ्या स्टोरीला सुरुवात होते आणि ज्या दिशेने पोलीस चाललेले असतात ती दिशा पूर्ण 180 डिग्री वळते आणि त्यानंतर या संपूर्ण गुन्ह्याचा उलगडा होतो. आणि उलगडा झाल्यानंतर काय दिसतं तर एका प्रेमी युगुलाचा अत्यंत दुर्दैवी अंत, आणि तोही कसा तर तिचा बॉयफ्रेंड कोट अनकोट आपण त्याला म्हणू, कारण ते दोघं सोबत होते एकमेकांच्या, तो रेल्वे रुळावर आणि त्याच्या अंथरुणामध्ये पोलिसांना तिचा मृतदेह सापडतो. नक्की या सगळ्या प्रकरणात काय घडलेलं आहे हे समजून घ्यायचं आहे. यासाठी FIR आहे ज्यामधून धक्कादायक खुलासे हे पहिल्यांदाच महाराष्ट्रासमोर होतील. आणि दुसरं, माझ्याकडे या सगळ्या संदर्भातला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाय, त्याच्यामध्ये कळून जात आहे की नक्की तिचा मृत्यू हा कशामुळे झालाय आणि त्याला कारणीभूत म्हणण्यापेक्षा तो कुणी केलाय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची. नमस्कार, मी omkar, Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सुरुवातीला म्हटलं होतं की एका मिसिंग कंप्लेंट पासून हे संपूर्ण प्रकरण पुढे जातं. FIR काय ते आपण वाचू, पण एक यातला आणखी एक तुम्हाला डिटेल या द्यायच्यात की पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये लॅब असिस्टंट म्हणून काम करत असणारे हे दोघं, एक काय 22-23 वर्षांची, जवळपास 24 वर्षांची मुलगी आणि 27 वर्षांचा मुलगा, यांचे प्रेमसंबंध जुळतात. मुलीच्या घरच्यांना ते कळतं, त्यानंतर काही काळ रेझिस्टन्स तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे सगळं मान्य नसल्यामुळे मुलीचा दुसरीकडे साखरपुडा होतो आणि साखरपुडा झाल्यानंतर लग्नाची तारीख जवळ आलेली असते, त्याच्या आधीच हे संपूर्ण प्रकरण घडतं.
काय काय झाले काय नाही, आधी पुढच्या 2 मिनिटात मी तुम्हाला FIR सांगतो. FIR मध्ये 2 संदर्भ आहेत. त्यातला एक संदर्भ मी जो सुरुवातीला सांगितला होता तिथपासून ते सगळे धागेदोरे आणि तपासाची यंत्रणा सगळी पुढे जाणार आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवा. या सगळ्या प्रकरणात पुण्यामध्ये एक हवालदार काम करतात, त्यांची ही मुलगी आहे आणि पोलीस शिपाई आहेत, ते पोलीस दलात शिपाई या पदावरती काम करतात. तेही FIR देतात. FIR मध्ये ते काय म्हणतात की मी सध्या पुण्यामध्ये पुणे शहर या ठिकाणी मी पोलीस शिपाई म्हणून काम करतो. माझी मुलगी, त्यांना 2 मुली आणि एक मुलगा आहे, त्यातली सगळ्यात मोठी मुलगी ती रुबी हॉल क्लिनिकमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून नोकरीच आहे. ती सकाळी 6 वाजता कामावर जाते आणि त्यानंतर साधारण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कामावरून तिचं रुटीन असं आहे की ती 5 वाजता संध्याकाळी घरी येते. तिचं साखरपुडा झाला असून तिचं लग्न ठरलेलं होतं 13 डिसेंबर, म्हणजे आज 1 डिसेंबर, अवघ्या 2 आठवड्यावर तिचं लग्न आलं. 13 डिसेंबर 2025 ला लग्न करायचं ठरलेलं होतं. लग्न जवळ असल्याने आलेले आमच्या घरी सगळी लग्नाची तयारी सुरू होती, इतर खास सामान वगैरे सगळे सुरू होती. त्यामुळे मागच्या 1.5 वर्षापासून माझी मुलगी ज्या ठिकाणी काम करत होती त्या ठिकाणी तिच्यासोबत काम करणारा गणेश जो आहे त्याचा मृतदेह तिकडे सापडला. तो हा सुद्धा लॅब टेक्निशियन म्हणूनच काम करतो. त्याने माझ्या मुलीला प्रपोज केल्याचं मुलीने आम्हाला सांगितलेलं होतं आणि त्यावेळी सदरचा मुलगा दुसऱ्या समाजातील असल्याने माझ्या मुलीने व आम्ही त्याला नकार दिला होता. दिनांक 29 नोव्हेंबर 2025ला माझी मुलगी नेहमीप्रमाणे म्हणजे 3 दिवसापूर्वी सकाळी 6 वाजता कामाला जाण्यासाठी घरून निघाली. त्यानंतर दुपारी 1 वाजता मी माझी पत्नी आम्ही लग्नाच्या खरेदीसाठी आम्ही एका ठिकाणी मार्केटला गेलेलो होतो. मग संध्याकाळी मी 5 वाजता घरी आलो. त्यावेळी मी छोट्या मुलीला विचारलं कुठे, तर तिने मला सांगितलं की ताईने, दिदीने मला मेसेज केलेला आहे, कामावरून सुटल्यानंतर ती मैत्रिणींसोबत पिक्चरला बाहेर जाणार आहे. मग रात्री 9 वाजतापर्यंत माझी मोठी मुलगी घरी परत आली नाही. आम्ही तिला सगळ्यांनी फोन करण्याचा प्रयत्न केला पण तिने काही फोन उचलले नाही. आता त्यानंतर मी तिच्या आणखी एका मैत्रिणीला कॉल केला. हे सगळं ते पोलीस शिपाई सांगतात ज्यांच्या मुलीबद्दल हे झालंय. मग ते म्हणतात की मी त्यानंतर तिच्या आणखी एका मैत्रिणीला कॉल केला, मग तिला विचारलं तर तिने सांगितलं की 2 दिवसापासून मीच आजारी आहे आणि आमच्या दोघींचा काही फोन नाही झाला. मग त्यानंतर तिच्या लॅबमध्ये काम करणारी तिची एक सहकारी, तिला यांनी फोन केला. मग तिला फोन केल्यानंतर तिला विचारलं, तिला सांगितलं की आज ती सकाळी 11 वाजता हाफ डे घेऊनच लॅबमधून निघून गेलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर मनात शंकेची पाल चुकचुकली. मग त्यांनी काय केलं, मग त्यांनी चेक केलं की जेव्हा तिची लॅबमधली जी मैत्रीण ती म्हटली की सकाळी हाफ डे घेऊनच ती निघून गेली आहे, मग यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मग यांनी काय केलं, तिच्यासोबत काम करणारा तिचा मित्र जो गणेश, याच्या संदर्भात आम्हाला संशय आला. मग आम्ही तिच्या मैत्रिणीस फोन करून गणेशचा नंबर घेतला. गणेशला आम्ही फोन केला तर त्याचा फोन आम्हाला बंद लागला. कधीचं हे संपूर्ण, हे सगळं आहे शनिवारचं.
शनिवारी 29 तारखेला ज्यावेळी हे सगळं त्यांनी फोन लावला तेव्हा बघा आता ही तारीख आणि ही टाइम तुम्ही लक्षात त्याच्यासाठी ठेवा, मग पुढे या सगळ्याचा संदर्भ लागतील. त्याचा फोन त्यांना शनिवारी रात्री बंद आला. त्यानंतर मग यांनी ते म्हणतात की मी माझ्या सहकार्यामार्फत चौकशी केली, मग आम्हाला कळलं की याचं घर कुठे आहे ते. थोडक्यात त्यांचे सहकारी म्हणजे त्यांचे पोलीसच असतील की ज्या पोलिसांना कदाचित त्याचं आधीचं लोकेशन किंवा घर वॉटर किंवा त्यांच्या आणखी कोणी ओळखीतले असतील की ज्यांना हा कुठे राहतो काय माहिती असेल, तर यांनी त्याच्या घराचा पत्ता काढला. मग यांनी काय केलं, ते म्हटले म्हणून मी माझ्या मित्रांसोबत ज्या ठिकाणी तो राहतो त्या ठिकाणी आम्ही इथे गेलो, त्या परिसरात शोध घेतला, मग त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला कोणी मिळून नाही आलं. मग त्यानंतर मी तिच्या परत मैत्रिणीला फोन केला आणि तिला सांगितलं की गणेश की त्याच्या घरच्यांचा किंवा त्याच्या कुठे भाऊ किंवा बहीण कोणी असेल नातेवाईकांचा याचा कोणाचा नंबर आहे का किंवा मित्राचा, तर तो मला दे. मग तिने आणखी एक त्याचा मित्र आहे त्या गणेशच्या मित्राचा नंबर दिला. मग गणेशच्या मित्राला फोन केला तर त्याने काय फोन उचलला नाही. बरं, मग ते म्हणतात की रात्री उशिरा आम्ही आमच्या घरी निघून गेलो. आता 30 तारीख उजाडते, रविवार. 30 तारखेला ते सकाळी 6 वाजेपर्यंत त्यांची मुलगी कुठे सापडलेली नाही. रात्री ते उशिरा घरी आले होते. ते सकाळी 6 वाजता मिसिंगची कंप्लेंट द्यायला जातात. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो तुम्हाला संदर्भ दिला होता त्याच्यामध्ये मी एका फोन कॉलचा उल्लेख केला होता. तो फोन कॉल आता होतो. मी म्हटलं होतं की तुम्हाला ट्रॅकवरती जेव्हा बॉडी सापडते तिथून एका गणेशची बॉडी असते, त्याच्या मित्राचा फोन येतो पुण्यातल्या एका पोलिसाला, ते पोलीस हेच ज्यांची मुलगी गेली. मग सकाळी 6 वाजता ते पोलीस स्टेशनला येतात, पण सकाळी 7:15 वाजता ते म्हणतात की माझ्या फोनवरती एक फोन आला. तो फोन आल्यानंतर तो गणेशच्या मित्राचा होता, त्याने मला सांगितलं की गणेशला तुम्ही शोधत असाल तर त्याचा तळेगाव इथे अपघात झालाय. त्यानंतर संबंधित गोष्ट मी तिथे त्या पोलिसांना सांगितली. मग तेव्हा मला समोरून त्याचा मित्र असा म्हणाला की लोणावळा रेल्वे पोलिसांकडून अधिक माहिती घेतली असता गणेश याचा तळेगाव रेल्वे स्टेशनजवळ अपघात झाला असून त्यामध्ये तो मयत झाला आहे. रेल्वे स्टेशनच्या बाजूला त्याचा अपघात, त्याची बॉडी इथे रिकव्हर झाली, त्याचा अपघात झाला आणि तो मयत झाला यांना कळलं. मग यांना कळलं की हा जर गेलेला आहे तर मग आपली मुलगी कुठे, कारण 2 दिवस तर मुलगी घरी आलेली नाहीये, आजचा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली. मग पोलीस तपासाची सूत्र हाती घेतात. बघा, तोपर्यंत मिसिंग कंप्लेंट दाखल झालेली नसते. आता मग ते काय करतात, ते म्हणतात की माझी मुलगी ही तिच्या कामावर रुबी हॉल इथून गेली असल्याने हे मला कळलं. त्यानंतर या सगळ्या संदर्भात कोरेगाव पोलिसांनी मला सांगितलं होतं, त्यांनी इथले CCTV check केले, त्यांना कळलं की जी मैत्रीण सांगते की 11 वाजता हाफ डे घेऊन गेली, ही तर गेलेली आहे. मग ते म्हणतात की म्हणून मग मी कोरेगाव पोलीस स्टेशन इथे निघालो जायला, तिथे गेलो मी सकाळी सकाळी साधारण 9:30 वाजता तिथे कोरेगाव पोलीस स्टेशनला पोहोचलो. त्यानंतर माझी मुलगी मिसिंग झालेली आहे या संदर्भात मी तक्रार नोंदवली व माझ्या सहकाऱ्यांसह परत संगमवाडी म्हणजे जिथे तो पोरगा राहतो गणेशच्या तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मला त्याचा आणखी मी ॲड्रेस वगैरे त्याचा शोधला, मग आम्हाला कळलं तो राहतो कुठे, त्याच्या घराची पूर्ण माहिती मिळाली. त्यानंतर मग आम्ही त्या पत्त्यावर जाऊन पाहिलं, तिथे आम्हाला रूम लॉक असल्याचं दिसलं. त्यानंतर ते असं म्हणतात की मग आम्ही येरवडा पोलीस यांच्या मदतीने संबंधित रूमचं लॉक तोडलं. लॉक तोडल्यानंतर आतमध्ये गेलो तेव्हा मला दिसलं की माझी मुलगी त्याच्या अंथरुणावरती इथे बेशुद्ध अवस्थेत पडलेली मला दिसली. तिच्या नाकावरती, गालावरती व इतर काही ठिकाणी शरीरावरती मारहाणीच्या जखमा दिसून आल्या होत्या. तिची हालचाल पूर्णपणे आम्हाला बंद झाल्याची दिसून आली. त्यावरून माझी मुलगी गणेश याने तिचं जेव्हा लग्न ठरलेलं होतं त्या लग्नास विरोध होता आणि त्याच्यावरून तिला कशाच्या तरी साह्याने मारल्याचा मला संशय आहे, अशी या सगळ्या संदर्भात पुण्यातले जे पोलीस शिपाई आहेत त्यांनी तक्रार दिली. आता खरं काय घडलं या सगळ्यामध्ये समजून घेऊ. माझ्याकडे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, आपण त्याच्यावर पण जायचं आहे. या संपूर्ण प्रकरणात दोन गोष्टी घडल्या. गोष्ट क्रमांक 1, हे संपूर्ण आंतरजातीय असल्याचं दिसतंय आणि ते दिसायचं कबूल जबाब कोण देतोय, तर कबूल जबाब स्वतः मुलीचे वडील जे पोलीस शिपाई आहेत ते सांगतात. त्यामुळे त्यांनी आधीच्या लग्नाला नकार दिला होता. त्यानंतर त्यांनी त्यांच्याच जातीमधला एक जण शोधला, मुलीचं लग्न लावून द्यायचं. 13 तारखेला लग्न होतं, ठीक आहे, आधी साखरपुडा झालेला होता, त्यानंतर हे सगळं झालंय. आता मी पोलिसांच्या या सगळ्या प्रकरणात बोललो आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्याला दुजोरा देतो. दुजोरा काय देतो? पोलिसांची बोलल्यानंतर पोलिसांना दिसलं होतं की तिच्या नाकाच्या बाजूला या साईडला काही मार्क्स होते, त्यासोबत शरीरावरती सुद्धा काही मार्क्स होते आणि साधारण त्याला आपण स्मॉदरिंग असं त्याला शब्द आहे, म्हणजे जे PM report यामध्ये सांगतो तो स्मॉदरिंग त्याला म्हणतो. तर स्मॉदरिंगमुळे मृत्यू झाल्याचं कन्फर्म झालंय. म्हणजे काय झालेलं आहे बघा, लिगेचर मार्क म्हणजे रक्त साखळल्याचे डाग असतात आणि स्मॉदरिंग म्हणजे काय तर सफोकेट झाल्याने एखाद्याचा मृत्यू होतो. म्हणजे काय, नाक आणि तोंड तिचं दाबलं तर ते बहुधा तिच्या बाजूला असलेल्या उशिरेच ते झालेलं आहे असा पोलिसांना संशय, तपासाच्या दृष्टीने चालू आहे. पण तिचा मृत्यू मात्र स्मॉदरिंग झाला हे आता कन्फर्म झालंय. त्यामुळे त्याने ती उशी तिच्या तोंडावरती दाबली असणार आणि त्याच्यावरून तिला सफोकेट होऊन तिचा मृत्यू झाला, अशाच अँगलने आता सगळा तपास सुरू आहे. कारण पोस्टमॉर्टम रिपोर्ट याला दुजोरा देतोय की सफोकेट झाली, स्मॉदरिंग आहे आणि दाबल्यानंतर तुम्हाला इथे काही डाग उठतात, तर त्या संदर्भात ते डाग सुद्धा तिच्या चेहऱ्यावरती दिसत आहेत. आणखी काय दिसतंय, तिच्या शरीरावरती आणखी काही फ्रेश वुंड्स आहेत. वुंड्स म्हणजे त्या थेट जखमा नाही आहेत, पण ते व्रण आहेत. व्रण कशामुळे आलेले असण्याची शक्यता जास्त आहे, तर व्रण याच्यामुळे की तिचा मृत्यू होण्याच्या आधी त्या दोघांमध्ये झटापट झालेली आहे आणि हे तिच्या शरीरावरती असलेल्या सगळ्या त्या वुंड्समुळे, त्या व्रणांमुळे क्लिअर होऊन जातंय की त्या दोघांमध्ये आधी झटापट झाली, थोडक्यात त्यांची भांडणं झाली असतील आणि त्यानंतर गणेशने अशा पद्धतीने तिला मारलेलं आहे, अशा अँगलने आता तपास सुरू आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट हे क्लिअर सांगतोय की सफोकेट झालेलं आहे त्या सगळ्यामध्ये आणि स्मॉदरिंग दिसतंय, कशांतरी कम्प्लिटली कव्हर तिचा चेहरा करण्यात आला, त्यामुळे तिला श्वास घेता नाही आला आणि एअर कट ऑफ असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सो हवा म्हणजे तिला श्वास घेता नाही आला, ती गुदमरली आणि त्यातून तिचा मृत्यू झाला. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला जो प्रसंग सांगितला होता तो समजून घ्या. तारखा काय आहेत, 29 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबरच्या सगळ्यामध्ये तारीख आहे.
आज मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, घटना काल उशीर रात्री उघडकीस आली आणि आता सकाळी या सगळ्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण आला. ज्यावेळी हे सगळा प्रकार घडला त्यावेळी पोलिसांनी सुरुवातीला मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती, तिला शोधायचं होतं. पण मिसिंग कंप्लेंट येईपर्यंतच मुलीच्या वडिलांना म्हणजे पोलीस शिपाई त्यांना हे कळलेलं होतं की ज्याला ते शोधतायत त्याचा तर मृत्यू झालाय. त्यावर ह्यांचा डाऊट आणखी स्ट्रॉंग झाला. मग इंटेन्सिफाय झाल्यानंतर हे त्याच्या लोकेशनवर गेले, तिथे यांना मुलगी मिळाली. मुलगी मिळाल्यानंतर कळलं की हिचा तर जीव गेलेला आहे, पण तो कशामुळे गेला हे शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर कळलं की तो गणेशनेच केलाय. मग समजा या प्रकरणात समजा गणेश आरोपी असेल, त्याने तिला मारला असेल असं समजा भविष्यात क्लिअर झालं, तर गणेश कुठे? त्याचा मृतदेह सापडला रेल्वे रुळावरती. तो सापडलाय. तो सापडल्यानंतर हे असं सगळं मृत्यूचं कनेक्शन असेल आणि एकमेकांना इंटरलिंक्ड असेल हे कोणाला वाटलं पण नव्हतं. जशी मुलगी मिसिंग झाली तसं शोधायला लागले आणि घरच्यांना माहिती होतं की या दोघांमध्ये काही ना काहीतरी आहे, कारण मुलीने हे घरी सांगितलेलं होतं. पण आंतरजातीय म्हणून हा सगळा प्रॉब्लेम झाला होता आणि आपल्या समाजातील नसल्याने, what is समाज, आंतरजातीय हे क्लिअर सांगतात की आपल्यातला नसल्याने घरच्यांनी तिला नकार दिलेला होता. आता या सगळ्यामध्ये तिचं काय म्हणणं होतं हे तर तिच्यासोबतच गेलं, पण दुर्दैवी अंत आज त्या मुलीचा आणि त्या मुलाचा अशा दोघांचा झाला. त्याने तिला संपवलंय याच अँगलने पोलीस आता तपास पण करतायत, पण त्याने त्यानंतर स्वतःलाही संपवलं असं दिसतंय, कारण त्याला रुळावर कोणी ढकलून दिलंय किंवा आणखी कोणतरी हा कट रचलाय आणि त्यानंतर त्याला तिथे ढकललंय असं अजून तरी पोलिसांना वाटत नाहीये. येणाऱ्या काळात तसे काय अँगल असतील तर ते पण एस्टॅब्लिश होतील. पण मूळ मुद्दा असा आहे की 13 तारखेला त्या लेकीचं लग्न होतं, त्याच्या आधीच साखरपुडा झालेला होता आणि या मधल्या काळामध्ये हे संपूर्ण प्रकरण घडलं. आणि काय, दोघंही सुशिक्षित लॅब टेक्निशियन म्हणून चांगल्या एका हॉस्पिटलला पुण्यातल्या प्रतिष्ठित काम करत होते आणि त्यानंतर काय दोघांचा अंत झालाय हे सगळं तुमच्या समोर आहे. तपासात काय होतंय काय नाही ह्या सगळ्या डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण ह्या सगळ्यातून धडा हा फक्त समाजाने नाही, सगळ्यात आधी पालकांनी घेतला पाहिजे की आपली मुलं काय करतायत, कोणासोबत आहेत, ते कोणामध्ये इमोशनली इन्व्हॉल्ड आहेत आणि महत्त्वाचं काय तर समाज काय म्हणेल. इथेच जर परत सही गणित येऊन अडू लागली तर मग मुलांचं जगणं अवघड आहे. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत omkar wable, थेट पुण्यावरून.